वेकोलीच्या बेपत्ता सुरक्षा रक्षकाचा मृतदेह डम्पिंग यार्डमध्ये सापडला. बल्लारपूर वेकोली परिसरातील खुल्या खाणीत काम करणारा सुरक्षा रक्षक सोहेल खान हा गेल्या पाच दिवसांपासून अचानक बेपत्ता झाला होता. तपास मोहिमेदरम्यान दिनांक अठ्ठावीस मे दुपारी साडेतीन वाजता सोहेलचा मृतदेह खाणीच्या डम्पिंग यार्डच्या मातीत आढळून आला. चोवीस मे रोजी ड्युटीवर असताना सुरक्षा रक्षक बेपत्ता झाला होता. वेकोली प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने सोहेलची तपास मोहीम सुरू केली होती. पहिले दोन दिवस कोळसा खाणीची माती खोदून तपासणी करण्यात आली, मात्र यामध्ये काहीही आढळून आले नाही. तपास मोहीम योग्य नसल्याचा आरोप करत कुटुंबियांनी आंदोलनाच्या माध्यमातून खाण बंद करण्याचे संकेत दिले होते. प्रशासन कृतीत उतरले आणि मंगळवारी दुपारी डम्पिंग यार्डच्या आवारात सोहेलचा मृतदेह सापडला. मृतदेहाची माहिती मिळताच कुटुंबीय व कामगारांनी घटनास्थळी धाव घेतली. योग्य मोबदला मिळाल्याशिवाय मृतदेह बाहेर न काढण्याची जबाबदारी घेतल्यावर एरिया कार्मिक मॅनेजरने नियमानुसार नोकरी आणि नुकसान भरपाई देण्याचे लेखी पत्र दिले आहे. आता शवविच्छेदनानंतर सोहेलच्या मृत्यूचे कारण समोर येईल. डब्ल्यू सी एलचा एक सुरक्षा रक्षक बेपत्ता झाला आणि त्याचा मृतदेह पाच दिवसानंतर डब्ल्यू सी एल परिसरातील डम्पिंग यार्डमध्ये सापडल्याने डब्ल्यू सी एलच्या सुरक्षेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या प्रकरणाचा तपास राजुरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक करीत आहे.